साधना किंवा कोणतीही प्रॅक्टिस करताना अडथळा येतो किंवा साधना पूर्ण झाली आहे हे कसं समजायचं, यावर तुम्ही मार्गदर्शन कराल का, यावर तुम्ही व्हिडिओ बनवाल का? याचं उत्तर आपल्याला यासाठी पाहायचं आहे की हा प्रश्न आपल्या मनामध्ये देखील येतो. बघा, आपण जेव्हा एखादी गोष्ट सुरू करतो त्यावेळेला आपल्या शरीराने त्या गोष्टीला स्वीकारलेलं नसतं सुरुवातीला, कारण की आपलं एवढ्या वर्षाचं ना एक पॅटर्न असतं आणि त्या पॅटर्नमध्ये आपण अडकलेलो असतो. मग जेव्हा आपण एखादं असं काही सुरू करतो त्यावेळेला अडचणी येतात, कारण की मग आपल्याला जाणवतं की कंटाळा आलेला आहे किंवा साधना नको वाटते, सप्तचक्र तर करायचं आहे, इच्छा तर खूप आहे पण होत नाहीये, कारण की समजत नाही काय करायचं आहे ते. सर्वात अगोदर आपल्या शरीराने ते स्वीकारण्यासाठी कमीत कमी 21 दिवस लागतात. 21 दिवस, 40 दिवस, 90 दिवस हे आपल्या ब्रेनमध्ये जे न्यूरोप्लॅस्टिसिटी आहे यासाठी गरजेचं असतं. म्हणून असं म्हणतात ना की कोणतीही गोष्ट तू 40 दिवस कर, त्याच्या पुढच्या दिवशी म्हणजे 41वा दिवस असणार आहे त्यावेळेला ती गोष्ट आपोआप घडणार आहे, कारण की आपल्या ब्रेननी ते एक्सेप्ट केलेलं आहे, आपल्या शरीराने ते स्वीकारलेलं आहे. एखादी गोष्ट जेव्हा आपण करतो, जेव्हा शिकतो, त्यावेळेला आपल्या शरीराला ते स्वीकारण्यासाठी वेळ द्यावा लागतो. आणि सर्वात महत्त्वाची साधना करताना अनेक आपण आध्यात्मिक साधना करतो किंवा योगासनामध्ये साधना करतो, योग साधना आपण करतो, सप्तचक्र आपण करतो, याची सवय आपल्या शरीराला नसते. आणि म्हणून पहिले काही दिवस आपल्या शरीरामधलं जे काही आधीचं साठलेले आपले विचार आहेत, जे काही अडथळे आहेत, हे साफसफाई करायला एका अर्थाने जात असतात. आणि मग त्यानंतर हळूहळू हळू त्याची सवय आपल्याला लागते. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट की साधना करताना जर आपण ती मनापासून करतो आहे, त्याच्या मागचं जे काही सायन्स आहे किंवा त्याची करण्यासाठी मला किती तीव्रता आहे, माझ्या मनामध्ये किती गरज आहे मला, याची जाणीव असणं फार जास्त गरजेचं आहे. एकदा ती जाणीव आपल्याला झाली तर आपल्याला कोणतीही साधना कठीण वाटणार नाही किंवा अडथळा येणार नाही, सुरूच राहणार आहे. आणि हळूहळू हळूहळू जेव्हा आपण मार्गक्रमणा करू त्यावेळेला होतं असं की आपल्याला ती गोष्ट सहज वाटायला लागते. आधीचे जे काही अडथळे आहेत ते दूर होतात आणि त्याचबरोबर आपलं मन शांत होतं, एकाग्र होतं आणि आपल्याला त्या माध्यमातून शरीरामध्ये सूक्ष्म क्रिया घडत असतात. सूक्ष्म क्रिया याचा अर्थ की आपण इतर जी काही आपली कामं आहे ती करतोच आहे, पण त्याचबरोबर आपलं मन आणि आपलं अंतर्मन त्या क्रियेसाठी देखील तयार झालेलं असतं. एक तुम्हाला उदाहरण देतो की बघा की आजही म्हणजे पूर्वी जास्त व्हायचं, आज ग्रामीण भागामध्ये आपण बघतो की अनेक माता भगिनी ज्या आहेत त्या डोक्यावरती हंडे घेऊन ते पाणी भरायला जातात, पाणी भरतात आणि पुन्हा येत असताना ना ते आपापसामध्ये ना एकमेकींशी बोलतात, चालतात. पण त्यावेळेला त्यांच्या डोक्यावरचा हंडा जो असतो किंवा डोक्यावर जे काही हंडे असतात ते अजिबात पडत नाहीत. याचं एक कारण आहे, ते हंडे म्हणजे त्यांच्यासाठी एका अर्थाने साधना झालेली आहे आणि आपल्या सूक्ष्म क्रियेने, आपल्या सूक्ष्म शरीराने, आपल्या विचारांनी त्यांना एक्सेप्ट केलेलं आहे. तसं जर समजा आपल्या मनाने साधनेला स्वीकारलं तर कधीच कोणतीही अडचण राहणार नाही. आपल्यापैकी अनेक जण साधना करतात, वेगवेगळ्या साधना असतात, त्याच्यामध्ये योग साधना असते, आध्यात्मिक साधना असते, त्याच्यामध्ये आपण काही महाविद्यांच्या साधना आपण करतो आणि त्यावेळेला अडथळे येणं हे कॉमन आहे, कारण की ती गोष्ट सहज असती तर सगळ्यांनीच केली असती, ती अवघड आहे आणि ती आपल्याला पूर्ण करायची आहे, त्याच्यासाठीच आपली निवड झालेली आहे. हा विचार मनामध्ये ठाम ठेवा, नाही तर सोपी गोष्ट कोणीही करतं, पण आपल्याला ती गोष्ट साधना म्हणून केली, काहीतरी साध्य करायचं आहे, त्या साध्य करण्याच्या प्रवासाला साधना म्हटलं जातं, म्हणून जर आपण केली तर अडथळा निर्माण होत नाही. आणि जरी अडथळे निर्माण झाले तरी आपल्याला माहिती असतं की मला तिथपर्यंत पोहोचायचं आहे आणि मला माझं काम हे पूर्ण करायचं आहे. अशी भावना मनामध्ये निर्माण झाली तर समजा की आपण योग्य मार्गावर आहोत. आणि साधना करताना, कोणती प्रॅक्टिस करताना अडथळे आले तर ते स्वीकारा आणि सांगा की मी पुन्हा पुन्हा प्रॅक्टिस करणार आहे, पण ती गोष्ट मी करून दाखवणार आहे. एवढा आत्मविश्वास मनामध्ये असेल तर आपण खूप काही करू शकतो, खूप आपण जग जिंकू शकतो. एवढी ताकद कोणत्याही साधनेमध्ये आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, साधना म्हणजे कन्सिस्टन्सी आहे, साधना म्हणजे संयम आहे, साधना म्हणजे एक कृती दररोज करणं आहे, न कंटाळता करणं आहे, संयमाने करणं आहे, सातत्य ठेवणं आहे. आणि सातत्याने एखादी गोष्ट केली, संयमाने केली, मनापासून केली तर 100% आपली साधना पूर्ण होते आणि आपल्याला जी सिद्धी प्राप्त होते हे तितकंच खरं आहे. हा विचार अनेकांच्या मनामध्ये असेल म्हणून आवर्जून मुद्दाम हा प्रश्न मी घेतला. तुमच्या मनातले काही प्रश्न असेल नक्की तुम्ही विचारा. आणि त्याचबरोबर तुम्हाला आजच्या व्हिडिओबद्दल तुमचं मत काय आहे हे कमेंट करून तुम्ही सांगा, जेणेकरून ज्यांनी प्रश्न विचारलेला आहे त्यांना अजून छान उत्तरं मिळू शकेल आणि आपल्याला देखील व्यक्त चांगल्या प्रकारे होता येईल आणि व्यक्त आपण झालं पाहिजे. त्याचबरोबर आपले अनेक कोर्सेस असतात, त्यामध्ये काही आध्यात्मिक असतात, काही आधुनिक असतात. ह्या सगळ्या कोर्सेसबद्दल आपण आपल्या चॅनलवर माहिती देतोच. बऱ्याच वेळेला असं होतं की ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत नाही, तर त्यासाठी तुम्ही ह्या क्रमांकावर संपर्क करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. त्याचबरोबर व्हिडिओ अधिक अधिक शेअर करा आणि आपली साधना कशी सुरू आहे याच्यावर फोकस करा आणि आपली साधना पूर्ण होणार आहे हे स्वतःच्या मनाला सांगा. तुमच्या सर्वांच्या प्रॅक्टिससाठी, साधनेसाठी तुम्हाला ऑल the best.